श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आज आहे पाचवा सोमवार आणि याच दिवशी पिठोरी अमावस्यासुद्धा आलेली आहे आणि ही अमावस्या सोमवारच्या दिवशी आली म्हणून सोमवती अमावस्यासुद्धा आहे, म्हणजे हे अत्यंत शुभ योग बनलेले आहेत. त्याचबरोबर श्रावणी अमावस्या जी आहे तिला बैलपोळासुद्धा असतो. तर आजच्या दिवशी आपल्याकडे जर बैल असतील तर आपण बैलांची पूजा करतो, नसतील तर आपण बाहेरून आणून बैलांची पूजा करतो. आजचा जो दिवस आहे तो एकंदरीतच खूप छान आहे, कारण आज बरेचसे योग जे आहेत ते एकत्र आलेले आहेत, बरेचसे सण जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि त्याच्याचमुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा योग आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एक असा दिवा आपल्याला लावायचा आहे की ज्याच्यामुळे भरपूर लक्ष्मी किंवा भरपूर धनप्राप्ती तुम्हाला होऊ शकते. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, काय करायचं आहे, कधी करायचा आहे, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग उपाय जाणून घेऊया. तर आज सोमवार आहे, सोमवती अमावस्या आहे आणि आज भगवान शिवशंकरांचा पाचवा सोमवारसुद्धा आहे. आपण प्रत्येकजण श्रावणी सोमवारचं व्रतसुद्धा करत असतो. आजचा जो दिवस आहे तो सेवा करण्याचा दिवस आहे. दिवसभरामध्ये जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि संध्याकाळच्या वेळी हा उपाय करा. हा उपाय कधीपासून तर कधीपर्यंत करायचा आहे. तुम्ही अगदी सहा वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला आपल्याच देवघरासमोर करायचा आहे. देवघरासमोर आपण जिथे माता लक्ष्मीची, आता बघा अमावस्या तिथी आहे म्हटल्यानंतर आजच्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते आणि त्याचबरोबर भगवान भोलेनाथांची सुद्धा पूजा करतो आपण. तर मागचा जो सोमवार होता तेव्हा जन्माष्टमी होती. अशा प्रत्येक जो सोमवार आहे त्या दिवशी काही ना काही सण आलेले आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक जो सोमवार आहे तो अतिशय विशेष बनलेला आहे. तर आपल्याला हा दिव हा एक दिवा जो आहे तो माता लक्ष्मीसमोर किंवा शिवलिंगासमोर लावायचा आहे. आज सातूची शिवामूठ आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की सातू म्हणजे काय, की ज्या ज्याच्यामधून गहू बाहेर येतो किंवा मग ज्याच्यामधून ज्या ओंब्या असतात तर ओंब्यांमधून छोटे छोटे जे असतात ते सातू म्हणतात त्याला आणि त्याच्यामधून गहू किंवा मग तांदूळ जो आहे तो बाहेर येतो. तर हे तांदळाची किंवा गव्हाची तुम्ही शिवामूठ जी आहे, सातूची शिवामूठ, तर ती अर्पण करू शकता. तुम्हाला तांदूळाचे सातू भेटले तरी पण ते तुम्ही अर्पण करू शकता, गव्हाचे भेटले तरीसुद्धा अर्पण करू शकता. आणि त्याचबरोबर थोडेसे सातू जे आहे ते आपल्याला लागणार आहे उपाय करण्यासाठी. तर आपल्याला उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊया. आपल्याला आपलं देवघर तर आपण सकाळी स्वच्छ केलेलं असेल, देवघरासमोर आपण जो दिवा लावतो तो आपल्याला लावायचा आहे. दुसरा दिवा एक लावायचा आहे किंवा मग देवघरामधला दिवा जो आहे तोच तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. दिवा जो आहे तो स्वच्छ असावा, कोणत्याही धातूचा चालेल, अगदी मातीची पंती असेल तरीसुद्धा चालेल, पण ती स्वच्छ असावी, म्हणजे खराब झालेली, खूप जुनी असते पण धुतलेली वगैरे अशी स्वच्छ असावी, त्याला तेलकट वगैरे खूप डाग नसावेत.
किंवा मग धातूचा जो दिवा असतो तो असेल तर तो सुद्धा स्वच्छ धुतलेला असावा. त्याच्यामध्ये तुम्ही चांगली नवीन अशी वात घ्यायची आहे. जुनी वात जी आपल्या दिव्यामध्ये असते तर ती काढून ठेवा आणि दुसरी नवीन वात जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. आता या दिव्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता, तिळाचं तेल घालू शकता, मोहरीचं तेल घालू शकता किंवा मग जे कोणतं तेल तुम्ही देवाच्या पूजेसाठी वापरतात तर ते तेल तुम्ही वापरलं तरी हरकत नाही. ज्याच्या त्याच्या यथाशक्तीप्रमाणे जे ते तेल वापरत असतं तर मग ते तेल तुम्ही वापरू शकता. तर काय करायचं आहे आपल्याला एक वाट एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. पण स्वस्तिकच्या वरती आपल्याला थोडेसे सातू जे आहे त्या स्वस्तिकच्या वरती आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर त्या सातूंवरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यावरती आपण जो प्रज्वलित केलेला दिवा आहे म्हणजे जो दिवा घेतलेला आहे तो ठेवायचा, तो प्रज्वलित करायचा. अगोदर करा नंतर करा हरकत नाही, पण याच्यामध्ये तुम्ही दुहेरी वातीची एक वात करून घ्यायची आहे कापसाची आणि ती वापरायची आहे. जर तुम्हाला ती कलाव्याची वात शक्य असेल तर ती वापरली तरीसुद्धा हरकत नाही, कारण ती वातसुद्धा खूप चांगली मानली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ती अत्यंत महत्त्वाची असते. तर मग आपल्याला आपल्या देवघरामध्येच हा दिवा मांडायचा आहे. तुमचं देवघर जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर अतिशय उत्तम, कारण ईशान्य दि दिशा जी आहे ती देवतांची दिशा आहे. तिकडून सर्व सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर आपण काय करायचं, हा दिवा लावल्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं केसर जे असतं तर ते केसर टाकायचं आहे. आता तुमच्याकडे जर केसर नसेल तर मग तुम्ही काय टाकू शकता, तर वेलची टाकू शकता. माता लक्ष्मीला वेलची अत्यंत प्रिय आहे. वेलचींचा जो सुगंध आहे तो माता लक्ष्मीला प्रिय आहे. हळदीचा जो सुगंध आहे तो माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर वेलची आणि हळद किंवा मग केसर असेल तर केसर आणि हळद अशा दोन गोष्टी ज्या आहेत त्या दिव्यामध्ये लावायच्या आहेत. दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला श्रीसुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. शक्य असेल सोळा वेळा करा, शक्य नसेल एक वेळा केलं तरी हरकत नाही. फलश्रुतीसुद्धा एक वेळा करणार असाल तर एक वेळा श्रीसुक्तम आणि खाली फलश्रुती वाचून घ्यायची. सोळा वेळा करणार असाल तर मग तुम्ही अगोदर पहिल्या पंधरा वेळा जे आहे ते फक्त श्रीसुक्तम वाचायचं, फलश्रुती शेवटच्या वेळी वाचायची. अशा पद्धतीने आपल्याला हे सेवा जी आहे ती करायची आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये जी काही अडचण आहे, मग तुमच्यावरती कर्ज खूप झालेलं असेल ते कर्ज कमी व्हावं म्हणून, किंवा धन यावं असं वाटत असेल, पैसाच येत नसेल, पैसा आला की संपत असेल, लक्ष्मी स्थिर होत नसेल, तर अशी जी काही तुमची अडचण असेल ती माता लक्ष्मीला आजच्या दिवशी तुम्ही सांगायची आहे. प्रार्थना करायची आहे की ही अडचण लवकरात लवकर दूर होऊ दे. आणि बघा, हा असा जो दिवा आहे तो तुम्हाला रात्रभर चालू राहिला तर रात्रभर चालू राहू द्या, मग किमान जितका वेळ तो चालेल तितका वेळ चालू द्या.
कारण अमावस्या तिथी आहे आणि ही तिथी जी आहे ती रात्रीची सुद्धा आहे, म्हणजे अगदी पहाटेपर्यंत आहे. तर तुम्ही रात्रभर जरी दिवा चालू राहिला तुमचा तरीसुद्धा हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आपली मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि ती मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी म्हणून सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. असा दिवा लावल्यामुळे संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. माता लक्ष्मी आपण ज्या काही गोष्टी मागतो तर त्या गोष्टी आपल्याला माता लक्ष्मी भरभरून देते असं सुद्धा म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे आपण असा जो उपाय आहे, असा जो दिवा आहे तो आपल्या घरामध्ये नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर, मुख्यद्वारासमोर सुद्धा आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. कारण अमावास्येचा जो दिवस असतो त्या दिवशी सर्व सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये यावी यासाठी आपण प्रयत्न करायचे असतात. आणि ती ऊर्जा जर आपल्या घरामध्ये आली तर नक्कीच आपल्या घरावरती कोणाचीही वाईट नजर पडणार नाही, कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घराला त्रास देणार नाही. आणि आपल्या घरामधले आजारपण असतील, वादविवाद असतील, भांडणतंटे असतील तर या सर्व गोष्टींपासून आपली मुक्तता होईल. कोणत्याही प्रकारचा त्रास जो आहे तो आपल्याला होणार नाही. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान भोलेनाथ यांचे आशीर्वाद आपल्यावरती कायम राहणार आहे. आणि संध्याकाळी बघा आजच्या दिवशी आपल्याला उपवाससुद्धा सोडायचा असतो, म्हणजे प्रदोष काळामध्ये आपण आपला उपवास सोडतो, दिवसभर आपण व्रत करतो. तर उपवास सोडताना काय बनवायचं आहे तर कारल्याची भाजी बनवू शकता तुम्ही, त्याच्यानंतर खीर बनवू शकता. माता लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे आणि अमावस्या तिथीला माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवावा असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये तुम्ही मखाण्याची खीर बनवू शकता किंवा तांदळाची खीर बनवू शकता किंवा शेवयांची खीर बनवू शकता. जी कोणती खीर तुम्हाला योग्य वाटेल, जी बनवणं शक्य असेल तर ती बनवा आणि त्या खिरीमध्ये दोन काड्या ज्या आहेत त्या केसराच्या काड्या टाका. बघा माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर आज शक्य असेल तर तुम्ही माता लक्ष्मीला गुलाबाचं लाल रंगाचं फूल जे आहे ते अर्पण करा. या गोष्टी जर तुम्ही अर्पण केल्या माता लक्ष्मीला तर माता लक्ष्मी खूप प्रमाणामध्ये प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. आपल्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.